Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
लोकसभा निवडणूक मतमोजणीतील शेवटच्या चरणातील मतमोजणीचा कल समोर आलाय. राज्यात आणि केंद्रात इंडिया आघाडीची मुसंडी असून तसेच चित्र शिरूर लोकसभा मतदारसंघात आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांचा विजय निश्चित झालाय, तर महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पराभवावर शिक्कामोर्तब झालाय. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी आणि पवार कुटुंबियांचा कट्टर विरोधक म्हणून आढळराव पाटील यांची ओळख होती. किंबहुना राष्ट्रवादीच्या विरोधातील मतदार आढळरावांच्या पाठीशी होता. मात्र या निवडणुकीत तिकिटाच्या रस्सीखेचमध्ये आढळरावांना घड्याळ हातावर बांधावं लागलं. मतदारसंघातील खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, हडपसर आणि भोसरी अशा सहापैकी चार मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार असतानाही आढळराव पाटील यांना पिछाडीवर राहावं लागलं. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात रान पेटवणारे राष्ट्रवादीचे दिग्गज आमदार दिलीप मोहिते यांना खेडमध्ये मताधिक्य देता आलं नाही. अनेक वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेले दिलीप वळसे पाटील आंबेगावामधून सपशेल फेल ठरलेत. जुन्नरमधील आमदार अतुल बेनके, हडपसरचे आमदार चेतन तुपे यांना डॉक्टर अमोल कोल्हे यांचा वारू रोखता आला नाही. दरम्यान मावळप्रमाणे आढळराव पाटील यांनी धनुष्यबाण चिन्हावर ही निवडणूक लढवली असती तर आढळराव पाटील यांना फायदा झाला असता, कारण राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाला मतदारांनी नाकारलंय. भोसरी वगळता सर्वच विधानसभा मतदारसंघात आढळराव पाटील पिछाडीवर राहिलेत. परिणामी आढळरावांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील प्रवेश मतदार आणि कार्यकर्त्यांनाही रुचलेला नाही. यावर शिक्कामोर्तब झालाय. भोसरी विधानसभा मतदारसंघात आमदार महेश लांडगे यांच्या माध्यमातून आढळराव पाटील यांच्या विजयासाठी भाजपानं एकाकी झुंज दिली. शेवटच्या सत्रातील मतमोजणीपर्यंत सुमारे 10,000 मतांचं मताधिक्य भोसरीतून आढळराव पाटील यांना मिळाले असं आकडेवारीतून दिसतंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.